नमस्कार, माझे नाव राधिका वाघमारे आहे.
माझे नाव आराध्या बाबर आहे.
आमच्या शाळेतील सौ अनुपमा जाधव मॅडम यांच्या वहिवाट या पुस्तकातील माई ही कविता आम्ही सादर करीत आहोत. साधीसुधी माय माझी खेडूत अडाणी, माझ्यासाठी खाये खस्ता फिरे राणी वणी. उन्हा तान्हामधी माय काट्यातून जाई, घरासाठी दैन्याचीही पर्वा केली नाही. माय करते निंदणी कापणी काढणी, गवताचे भारे माय डोईवरी आणि. माय माझी मुले म्हणे खूप शिक पोरी, शहरामधी जाऊनी कर तू नोकरी. पाटी पुस्तक घेऊन जाते मी शाळात, तवा माय होते खुश हसते गालात. धन्यवाद.
धन्यवाद.